श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, 11 ऑगस्ट रोजी आहे श्रावणाचा तिसरा सोमवार आणि ह्या दिवशी शिवामूठ जी आहे ती मूग वाहिले जातील. शिवाय तिसऱ्या श्रावणी सोमवारी शततारका नक्षत्र असल्यामुळे या दिवशी पूजेचं महत्त्व अधिकच वाढलं आहे. श्रावण महिना हा भगवान शिव यांना समर्पित असतो आणि या महिन्यातील प्रत्येक सोमवार हा विशेष महत्त्वाचा मानला जातो. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजे 11 ऑगस्ट रोजी शिवामूठ व्रत आणि पूजा यांचं विशेष महत्त्व आहे. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत तिसऱ्या श्रावणी सोमवारी कोणती शिवामूठ व्हावी, पूजा कशी करावी, कोणते उपाय करावे आणि काय करावं, काय करू नये याबद्दलची सविस्तर माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तिसऱ्या श्रावणी सोमवारी कोणती शिवामूठ व्हावी हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनेलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहज तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, तिसऱ्या सोमवारी शिवामूठ म्हणून मूग ही शिवामूठ शिवलिंगावरती वाहिली जाते. मुगाची एक मूठ हातामध्ये धरता येईल एवढं धान्य हातामध्ये घ्यायचं. शिवलिंगावर मूग वाहताना उभे धरून वाहावी. नंतर मूग वाहताना आपण शिवांच्या पंचाक्षरी मंत्राचा जप करायचा किंवा नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल युक्ताय शंभवे या मंत्राचा किंवा शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण करा रे देवा असं म्हणत आपल्याला ही 3 वेळा म्हणायचं आणि मग तो शिवामूठ व्हायची आहे. आपल्या या 3 मंत्रापैकी कोणताही मंत्र तुम्हाला सोपा वाटेल तो मंत्र बोलत शिवामूठ व्हावी. काही ठिकाणी विशेषतः स्त्रिया पुढील प्रार्थना करतात, ती म्हणजे शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दिरा भावा ननंद जावा व्रत तसेच नावडतीची आवडती कर रे देवा आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण कर रे देवा, अशा पद्धतीने आपल्या आपल्या पद्धतीनुसार शिवामूठ वाहून शिवाला प्रार्थना करावी. मुगाची शिवामूठ वाहिल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात असं सांगितलं जातं. शिवाय हे व्रत विशेषतः विवाहित स्त्रिया हे सासरच्या लोकांचं प्रेम आणि सौख्य मिळवण्यासाठी करतात. दानाची परंपरा जोडणारी हे व्रत असून अन्नधान्य दान केल्याने पुण्य मिळतं आणि जीवनातील कष्ट कमी होतात असं सांगितलं जातं. आता श्रावणी सोमवारी शिवपूजा आणि व्रत हे यथाशक्ती करावं. या दिवशी काय करायचं? सकाळी लवकर उठून स्नान करायचं, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे, व्रताचा संकल्प घ्यायचा. व्रताचा संकल्प घेताना मनामध्ये शिव आणि माता पार्वती यांचं ध्यान करावं, उपवास करावा. शक्य असल्यास निराहार उपवास करावा किंवा एक वेळचं जेवण करून तुम्ही उपवास करू शकता. आजारी व्यक्ती, गर्भवती महिला किंवा ज्येष्ठ नागरिकांनी हलकं भोजन घ्यावं किंवा मग तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार हे व्रत तुम्ही करू शकता. अगदी शक्य नसेल तर आपण फक्त उपासना करावी. घरातील शिवलिंगावरतील मंदिरातील शिवलिंगाची पूजा करावी. शिवलिंग उपलब्ध नसेल तर पाटावरती ओम नमः शिवाय असं लिहून पूजा करावी. पूजेसाठी आवश्यक साहित्य म्हणजे गंगाजल, दूध, दही, पंचामृत, बेलपत्र, पांढरी फुलं, अक्षदा, चंदन, अगरबत्ती, तुपाचा किंवा तेलाचा दिवा, साखर, फळे, सुपारी. पूजेसाठी पांढरं कापड पाटावरती अंथरायचं, त्यावरती तांदूळ ठेवून त्यावरती शिवलिंग स्थापन करायचं. आणि तिसरा श्रावणी सोमवार असल्यामुळे शिवामूठ वाहण्यासाठी मूग घ्यावी. तसेच शिवलिंगावरती प्रथम पाणी, दूध, नंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करताना पंचामृत स्नान समर्पयामी तसेच स्नानम समर्पयामी असं म्हणत आपल्याला अभिषेक करायचा. अभिषेकानंतर आपल्याला शिवलिंग जे आहे ते स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. शिवलिंगावरती चंदन, अक्षदा, पांढरी फुलं, साखर अर्पण करायची. तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा. दिव्याखाली चौरंग किंवा चिमूटभर तांदूळ ठेवावेत आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. सोमवारची कथा वाचावी आणि नंतर आरती करावी आणि मग मुगाची शिवामूठ वाहावी आणि आधी सांगितल्याप्रमाणे मंत्रजप करावा, प्रार्थना करावी. त्यानंतर संध्याकाळी किंवा प्रदोष काळात म्हणजेच सूर्यास्तानंतर उपवास सोडावा बेलपत्र वाहून. आणि त्याच्यानंतर बघा, उपवास सोडताना एक भोजन म्हणजे सात्विक अन्न घ्यावं. 5 वर्ष हे व्रत पूर्ण केलं आणि त्यानंतर त्याचं उद्यापन केलं जातं.
यथाविधी शिवलिंगाची पूजा करून गरजूंना भोजन दान करून भेटवस्तू आणि दक्षिणा द्यावी. आता श्रावणाचा हा तिसरा सोमवार असल्याने शिवामूठ ही मूग हवी आणि या व्यतिरिक्तही मनोकामना पूर्तीसाठी काही विशिष्ट उपाय या दिवशी केले जातात. ते म्हणजे शिवलिंगावरती मध अर्पण करावा, यामुळे आर्थिक यश मिळतं आणि अडचणी दूर होतात. मनोकामना पूर्तीसाठी हा उपाय अत्यंत प्रभावी ठरतो. याचबरोबर सासरच्या लोकांचं प्रेम मिळण्यासाठी विवाहित महिलांनी शिवामूठ वाहताना आधी सांगितल्याप्रमाणे प्रार्थना जी आहे ती मनोभावे करावी. याचबरोबर काही जमलं नाही तर शिवलिंगावरती दुधाने आणि पाण्याने अभिषेक करावा. यामुळे आपल्या जीवनातील सर्व कष्ट दूर होण्यासाठी मदत मिळते असं सांगितलं जातं. शिवाय या दिवशी दिवसभर नामस्मरण करावं किंवा न जमल्यास अगदी ओम नमः शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचा 108 वेळा जप करावा. श्रावणी सोमवारी बेलपत्र वाहण्यालाही खूप महत्त्व आहे, विशेष आहे. तसेच 108 बेलपत्र जे आहेत ते भगवान शिवांना अर्पण करायचं आणि शिवपंचाक्षरीचा मंत्राचा जो जप आहे तो करायचा आणि मनोभावे प्रार्थना करायची आणि आपली त्यामुळे मनोभावना ज्या काय आहेत, मनोकामना आपल्या ज्या काय आहेत त्या पूर्ण होण्यास मदत मिळते. बघा आता तिसऱ्या श्रावणी सोमवारी काय करावं आणि काय करू नये, तर बघा अनावश्यक वस्तू अर्पण करू नये. केतकीची फुलं, लाल फुलं, तसेच हळदी, कुंकू, सिंदूर अर्पण करू नये. पूजा करताना अशुद्धता टाळावी, मनामध्ये नकारात्मक विचार आणू नये, भक्तिभावाने पूजा करावी, शक्यतो उष्ट अन्न खाऊ नये, सात्विक भोजन करावं. अभिषेक करताना हर हर महादेव किंवा भगवान शिवांच्या कोणत्याही मंत्राचा जप करावा. याचबरोबर पूजा करताना दिवा लावणे, दिव्याखाली चौरंग किंवा तांदूळ आवर्जून ठेवावे, दिवा जमिनीवर ठेवू नये. याचबरोबर मुगाची मूठ जी आहे ती उभी धरून व्हावी, नाहीतर मग आपलं जे फळ आहे पूजेचं ते कमी होतं. भगवान शिवांना नैवेद्य म्हणून तामसिक अन्न अर्पण करू नये, ज्यामध्ये कांदा, लसूण याचा उपयोग होणार नाही याची दक्षता घ्यावी. या व्यतिरिक्त उपासकांना अनावश्यक खाणंपिणं टाळावं. पूजा करताना अहंकार किंवा अभिमान बाळगू नये, नम्रपणे आणि भक्तिभावाने पूजा करावी. श्रावणी सोमवारी शिवामूठ वाहण्याचा आणि हे महत्त्व काय आहे व्रताचं, विशेषतः जे काही विवाहित स्त्रिया असतात त्या आपल्या सासरचं सौख्य आणि सुखशांतीसाठी हे व्रत करतात. शिवाय शिवामूठ वाहिल्याने अन्नधान्य जी परंपरा आहे ती जोपासली जाते. हे दान गरजूंना द्यावं, त्यामुळे पुण्य मिळतं. आणि बघा, त्याचबरोबर आता 11 ऑगस्ट रोजी तिसरा श्रावणी सोमवार आहे. या दिवशी शततारका नक्षत्र आहे, ज्यामुळे या दिवशी पूजेला विशेष महत्त्व आहे. पूजा सकाळी, दुपारी किंवा प्रदोष काळामध्ये केला तरी चालेल. रोजच्या जबाबदाऱ्यामुळे वेळ मिळत नसला तर रात्रीही ही पूजा करता येऊ शकते. शिवमंदिरात जाणं शक्य झालं नाही तरी चालेल. घरच्या घरी तुम्ही शिवामूठ व्हा आणि नंतर ती गरजूंना दान करा. त्यात बघा, तिसऱ्या श्रावणी सोमवारी मुगाची शिवामूठ व्हावी, यथाविधी शिवलिंगाची पूजा करावी आणि उपवास करावा. तर बघा, श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारी गंगाजल, मध तसेच बेलपत्र यांच्यासोबत पूजा केली तर ती अधिक प्रभावी ठरू शकते. अनावश्यक वस्तू मात्र अर्पण करणं टाळावं. अशुद्धता आणि नकारात्मक विचार टाळावे. या व्रतामुळे भगवान शिव प्रसन्न होऊन भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात आणि सासरच्या लोकांचं अपाट प्रेम विवाहित महिलेला जे आहे ते प्राप्त होतं. तर अशाच प्रकारे जर बघा, जी काही सणावारांची माहिती असते, व्रतवैकल्पांची जी माहिती असते, उपासना असतील, पूजाविधी असतील, तर यासोबतची जी माहिती आहे ती मी तुमच्यापर्यंत मला जेवढी शक्य होईल तेवढी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला माहिती सांगितली ती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.